भरधाव ट्रकने दाम्पत्याच्या स्कूटीला उडवले, यात महिलेचा जागीच मृत्यू तर पती गंभीर जखमी झाला. ही दुर्घटना छत्रपती संभाजीनगर नाशिक महामार्गावरील देवगाव रंगारी नदीच्या पुलाजवळ घडली. महिलेला ट्रकने 50 फुटापर्यंत फरफटत नेल्याचे प्रत्यक्षदर्शी नागरिकांनी सांगितले. उज्ज्वला अशोक थोरात, राहणार देवगाव रंगारी, तालुका कन्नड असे मृत झालेल्या महिलेचे नाव आहे. त्यांचे पती अशोक थोरात हे गंभीर जखमी झाले आहेत. अशोक हे देवगाव रंगारी येथे गॅस वेल्डिंगचा व्यवसाय करतात. पती पत्नी स्कूटीने कनकसागर येथील खंडोबा यात्रेला लासूर स्टेशन मार्गे जात होते. देवगाव रंगारी येथील बेळगंगा नदीच्या पुलाजवळील वळणावर आल्यानंतर मागून भरधाव आलेल्या ट्रकने JJ 04 4425 त्यांच्या स्कूटीला जोरदार धडक दिली. त्यानंतर उज्ज्वला रस्त्यावर पडल्यानंतर ट्रकने त्यांना 50 फुटापर्यंत फरफटत नेले. पती पत्नीला पोलिसांनी देवगाव रंगारी येथील ग्रामीण रुग्णालयात आणले असता महिलेला डॉक्टरांनी मृत घोषित केले. उत्तर तपासणी करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. महिलेच्या पश्चात पती, दोन मुले, एक मुलगी, सून, आई, दोन भाऊ असा परिवार आहे. देवगाव रंगारी पोलिसांनी ट्रक चालकासह दोघांना वाहनासह ताब्यात घेतले असून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी विभागीय संपादक बाबासाहेब गाणार, छत्रपती संभाजीनगर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.